रात्रीचे एक वाजले होते तरी देखील गौरीला झोप येत नव्हती. बेडवर इकडून तिकडे कूस बदलणे चालू होते. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. दहा वर्षापूर्वीचा काळ आठवला होता. त्यावेळेसचे तिचे जीवन किती दुःखदायक होते. नुसत्या विचारानेच तिचे अश्रू वाहत होते. दहा वर्षापूर्वी तिचे जयदीपसोबत लग्न झाले. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. सासू-सासरे, एक दीर आणि एक नणंद. नणंद तर तिची मैत्रीणच होती. नेहमी वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची. गौरीपेक्षा एक वर्षाने लहान होती. सासूबाई पण तिला स्वयंपाकात मदत करीत असत. जे येत नाही ते अगदी प्रेमाने आईसारखे शिकवत असत. जयदीपला हे आवडते, तू आज ही भाजी कर. कधी गोड पदार्थ करायला सांगत असत. एकदम खेळीमेळीचे वातावरण होते. तिचा दिवस कसा जायचा हे पण तिला समजत नसे. जयदीप ऑफिसमधून आल्यानंतर त्याच्यासाठी छान चहा करून द्यायला तिला आवडत असे. जयदीपचे सर्व कामं ती आवडीने मनापासून करीत असे. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या लक्षात आले की जयदीप कामापुरतंच बोलतो, जास्त बोलत नाही. बाहेर फिरायला घेऊन जात नाही. बायकोचा हक्क मला देत नाही. सारखं माझ्यापासून दूर असतो. पण अरेंज मॅरेज असल्यामुळे गौरीने एवढे मनावर घेतले नाही. तिला वाटले हळूहळू जयदीपमध्ये बदल होईल. आपल्या प्रेमाच्या ताकदीने आपण त्याला आपलेसे करू. एक दिवस एक दूरचे नातेवाईक मुलीच्या बारशाची पत्रिका घेऊन आले आणि जयदीप आणि गौरीला येण्यास आग्रह करू लागले. जयदीप जास्त काही बोलला नाही. येतो म्हणून सांगितले. गौरीला खूप खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार. आठ दिवसांनी बारसं होतं. तिची आजपासूनच तयारी सुरू झाली. सासू सासरे दोघांनी सांगितले, तुम्ही दोघे मिळून जा. नंदेने वहिनीला विचारले, काही लागत असेल तर मला सांगा, मी मार्केटमधून आणून देईल. आठ दिवस भुरकून निघून गेले. जयदीप गप्प होता. काही बोलत नव्हता. जयदीप ऑफिसला जायला निघाला तसे सासूने सांगितले, आज लवकर ये, बारशाला जायचे आहे. बारसं संध्याकाळी आठ वाजता आहे. गौरी खूप उत्सुक होती. तिने तोपर्यंत छान आवरून ठेवले. काठापदराची चॉकलेटी रंगाची साडी नेसली. केसांचा आंबाडा बांधला. तिच्या नणंदेने मोगऱ्याचा गजरा आणला होता. तो छान आंबाड्यावर माळला. हलकासा मेकअप केला. सासूने दागिने दिले ते घातले आणि जयदीपची वाट पाहत उभी राहिली. संध्याकाळी जयदीप अगोदरच आला. चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघे निघाले. गौरी पुढे त्याच्यापाशी बसणार होती, परंतु जयदीपने तिला पाठीमागे बसायला सांगितले. म्हणाला, मला गाडी चालवताना डिस्टर्ब होईल. गौरी पण मागं जाऊन बसली. रस्त्याने काहीच बोलला नाही. पाहुण्यांच्या घरी गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकाकडे गौरीला सुपूर्त केले आणि सांगितले, बारसं झाल्याबरोबर काकूंबरोबर जेवण कर, आपण लगेच निघू. असे सांगून तो मित्रांसोबत जाऊन बसला.
गौरीला जरा वेगळे वाटले, पण तिने मनावर घेतले नाही. काकू तिला प्रश्न विचारत होत्या, तुझे शिक्षण किती झाले? तू काय करतेस? गौरी थोडी अपसेट होती. जयदीपला शोधत होती. त्याला शोधत शोधत तिने सांगितले, मी फक्त दहावी पास आहे. मी एका खेड्यातील आहे. शिक्षणाची सोय नव्हती आणि आई वडील बाहेरगावी शिकण्यासाठी परवानगी देत नव्हते, म्हणून कशीतरी दहावी शिकले. एकदाचा कार्यक्रम झाला. जेवणही झाले, तरी जयदीप कुठे दिसत नव्हता. तिला आता खूप राग येत होता. ती गप्प होती. तेवढ्यात काकूने एक शेवटचा प्रश्न विचारला, जयदीप तुझ्यावर प्रेम करतो का? ती थोडी गोंधळली. काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली, कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न होता, जयदीप असा का वागत असेल? एवढा वेळ झाला, माझी एकदाही विचारपूस करायला आला नाही. ती अचानक भानावर आली आणि काकूला म्हणाली, हो, जयदीप माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. थोड्या वेळाने जयदीप आला, काही चौकशी न करता. तू जेवण केलं का? साधं त्याने विचारलं नाही. चला, आपल्याला खूप खूप उशीर झाला आहे, असे बोलून चालायला लागला. ती त्याच्या मागे माग निघाली. जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्याबरोबर दीर म्हणाला, वहिनी, तुम्ही आज खूप खूप सुंदर दिसत आहात. ती विचार करू लागली, ज्याच्यासाठी मी एवढे नटले त्याने एकदा सुद्धा माझ्याकडे पाहिले नाही. तेवढ्यात सासूबाई आल्या आणि गौरीला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदा एवढे छान आवरलेस आणि खरोखरच आज तुझी दृष्ट काढावी लागणार. गौरी मुद्दाम हसली. कपडे बदलण्यासाठी रूममध्ये गेली आणि नंतर बाथरूममध्ये जाऊन खूप रडाली. जयदीपच्या अशा वागण्याने तिला खूप त्रास होत होता आणि ती कोणाला सांगू पण शकत नाही. गौरी स्वभावाने अबोल. तिने आजपर्यंत जयदीपला काहीच विचारले नाही. डोक्यात मात्र जयदीप विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते, पण ती बाहेरून गप्प होती. जयदीप लगेच झोपी गेला. तो गौरीसोबत झोपत पण नव्हता. तिला काय बोलत पण नसायचा. गौरीच्या मनात यायचं की हे माझ्यासोबत असे का वागत आहेत? नक्की प्रॉब्लेम कुठे आहेत तो मला शोधायला लागेल. बघता बघता लग्नाला एक वर्ष झालं. तीन दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्व तयारी होती. दिराने आणि नणंदने त्यांच्या मित्राला सांगून पण ठेवले. सगळे खूप एक्सायटेड होते. सासू सासरे, दीर, नणंद यांनी प्लॅन केला, घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू. योजना आखून झाली. संध्याकाळी जयदीप आल्यावर चहा पाणी झाले की सर्वांनी विषय काढला. जयदीपला नियोजन करायला सांगितले. मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितली. जयदीप काहीच बोलत नव्हता. काहीतरी विचार करत होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू.
सर्व गप्प झाले. शेवटी त्यांचा लग्नाचा वाढदिवस होता. त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्तीचं चर्चा केली नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले. तिसरा दिवस उजळला. जयदीपने सुट्टी घेतली होती. जयदीप तिला घेऊन जवळच्या ठिकाणी गेला. गौरीला घेऊन गार्डनमध्ये गेला. दुपारी हॉटेलमध्ये जेवण केले. त्यानंतर झू पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद होता. कामापुरते बोलणे चालू होते. अजिबात करमत नव्हते तिला. मनातल्या मनात घुसमटत होते. जयदीप बळजबरीने लग्नाचा वाढदिवस साजरा करीत होता असं गौरीला जाणवायला लागलं. आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते. आज तिला जयदीपकडून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का निर्धार केला होता. एक वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आता असह्य होत होता. जयदीपचं पण मनात काहीतरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्ध झोप आल्यानंतर गौरी म्हणाली, मी खूप थकले आहे. आपण लॉजवर वापस जाऊया. जयदीपला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. गौरीने मात्र ठरवले होते की आज काहीही हो मनातील सर्व प्रश्न विचारायचे असे ठरवून सर्व धैर्य एकवटून तिने जयदीपला बोलायला सुरुवात केली. मला काही विचारायचे आहे, मी बोलू का? जयदीप म्हणाला. मला तुला काही सांगायचे आहे, त्यासाठीच तर मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो. नंतर तू बोल. मला अगोदर तुला काही सांगायचे आहे. गौरी शांत बसली. राग येऊ देऊ नकोस, मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी माझं लग्न तुझ्यासोबत जबरदस्तीने केलं. तुझा रंग सावळा, कमी शिकलेली, राहणीमान गावंढळ, साडी घातल्याशिवाय तू दुसरी कोणतेच कपडे घालत नाही. मला तू अजिबात आवडत नाही. जी व्यक्ती मला आवडत नाही त्या व्यक्तीबरोबर मी कसा सुखाने राहू शकतो? आईवडिलांसाठी मी लग्न केलं. माझ्या आईने तुला कोणत्या तरी लग्नात पाहिले होते. खूप साधी आणि संस्कारी आहे म्हणून आईने मला जबरदस्ती तुझ्यासंग लग्न करायला भाग पाडलं. मला मॉडर्न बायको पाहिजे होती, पण माझ्या पदरात अडाणी बायको पडली. माझे मित्र सारखं चिडवतात मला. त्यांच्या बायका घर सांभाळून नोकरी करतात आणि तुझं शिक्षण पण झालं नाही. आईचं मन दुखू नये म्हणून मी लग्न केलं. मला तुला स्पर्शसुद्धा करू वाटत नाही. त्यामुळे लग्न झाल्यापासून आपल्या दोघात नवरा बायकोचा संबंधच नाहीत. कारण का माझं एका मुलीवर प्रेम आहे. ती माझी क्लासमेट आहे. ती पहिल्यापासूनच मला आवडते, पण माझ्या आई वडिलांना ती आवडत नाही. तिचा मॉडर्न राहणीमान माझ्या आईवडिलांना पसंत नाही आणि मला तिचं मॉडर्न राहणीमानच पसंत आहे.
म्हणून आईने माझ्या मैत्रिणीसोबत लग्न करण्यासाठी नकार दिला. महिनाभर माझ्यासंग कोणीच बोलत नव्हतं. शेवटी मी नाईलाजाने तुझ्यासोबत लग्न करणार म्हणून सांगून टाकले. मी तुला कायमचं सोडायसाठी बोलत नाही, एवढेच म्हणतो की तू पण राहा आणि मी माझ्या मैत्रिणीसोबत लग्न करून मी तुमच्या दोघींना पण सांभाळेल. फक्त तू माझ्याकडून कोणत्याच अपेक्षा ठेवू नको. फक्त नावाला माझ्यासोबत राहा. नवऱ्याचा हक्क मी तुला कधीच देऊ शकत नाही. मी सगळा हक्क फक्त माझ्या मैत्रिणीला देणार. यावर तुझा जो पण निर्णय असेल तो निर्णय मला मान्य आहे. गौरीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला चक्कर आल्यासारखं होत होतं. तिला काय होतं हे तिलाच कळत नव्हतं. तिच्या मनात आता कोणताच प्रश्न नव्हता, कारण का नाही विचारता सगळ्या प्रश्नाची उत्तरे तिला मिळाली होती. तिला आता वाटत होते की लगेच जाऊन जीव द्यावा कुठेतरी. जर आपण जीव दिला तर विनाकारण ह्यांना त्रास होईल. त्यामुळे तिने तो निर्णय माघारी घेतला. तिला चक्कर येत आहे म्हणून जयदीपने तिला पाणी दिले. तू विचार करून मला सांग, असं म्हणून तो बाहेर वॉकिंगसाठी गेला. अचानक फोनची रिंग वाजली आणि विचारातून बाहेर आली. तिलाही दहा वर्षापूर्वी घडलेला प्रसंग तिच्या डोळ्यासमोर आला. हा प्रसंग आठवायच्या मागं कारण काल अचानक तिला जयदीपची भेट झाली आणि त्याने तिला भेटण्यासाठी बोलावलं. तिने नकार दिला, परंतु तो म्हणाला मला काहीतरी बोलायचं आहे. त्यामुळे गौरी मान्य झाली. दोघे पण घाईत होते. गौरीला पण एक महत्त्वाची मीटिंग होती. गौरीने दहा वर्षापूर्वी जयदीपला सोडून द्यायचा निर्णय घेतला होता. लग्नाच्या वाढदिवस ही दोघांची शेवटची भेट होती. गौरीने जिद्दीने पार्लरचा कोर्स पूर्ण केला. गौरीने खूप मेहनत करून स्वतःच्या पायावर आता पाच पार्लर उभा केले आहेत आणि अशाच गरजू मुलींसाठी आता ती मदत करते आणि त्यांना तिच्या पार्लरमध्ये कामाला ठेवते. मोठ्या मोठ्या ठिकाणी तिचे पार्लर आहेत. आता गौरी रोज लाखोने कमवते. दुसऱ्या दिवशी गौरी आणि जयदीप एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये भेटले. गौरी त्याच्याकडे वर तोंड करून सुद्धा पाहत नव्हती. जयदीप तिच्याकडे एकटक पाहतच होता. तिच्यात आता खूप बदल झाला होता. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकासा मेकअप केला होता. खूप खूप सुंदर दिसत होती. तिचे मॉडर्न रूप जयदीपला आकर्षित करीत होते. दहा वर्षापूर्वीची साधी भोळी अडाणी गौरी हीच आहे का हा विश्वास जयदीपला बसत नव्हता. त्याला जशी मॉडर्न बायको पाहिजे होती आता तशीच गौरी दिसत होती. तिचे रूप आता बदलले होते. त्याच्या घरच्यांनी तिच्या मैत्रिणीसोबत लग्न करून दिले नाही आणि अजून एक दोन वर्ष रिलेशनमध्ये राहिल्यानंतर तिच्या मैत्रिणीने त्याला सोडून दिले. तिला त्याचा पैसा पुरत नव्हता म्हणून ती त्याला सोडून दुसऱ्यासोबत गेली.
तेव्हा त्याला गौरीची खूप आठवण आली. परंतु रूप जरी बदलले होते परंतु मन तेच होते. जयदीपने अचानक तिचा हात हातात घेतला आणि तिला म्हणाला की आता तू मला शोभेल अशी दिसत आहे. तुझं रूपसुद्धा आता मॉडर्न दिसत आहे. आता मी तुला स्वीकारतो माझी बायको म्हणून आणि मी सगळा हक्क माझा तुला देतो आणि आपण माझ्या आईबाबांना भेटू, त्यांना पण खूप आनंद होईल. गौरीने त्याने घेतलेला हात हिसकावून काढला आणि त्याला म्हणाले की तुम्ही मला आता स्वीकारायला तयार आहात पण मी नाही. मी फक्त तुझ्या आग्रहासाठी एकदा भेटायचं म्हणून तयार झाले आहे. मला तू सोडलेस तेव्हा तो तुझा निर्णय होता. आता हा माझा निर्णय आहे की मी आता परत तुझ्या आयुष्यात कधीच येणार नाही. तिच्या बोलण्यात ठामपणा होता. आता तिने पूर्णपणे स्वतःला स्वीकारलं होतं की आपण आपल्या मर्जीप्रमाणे आयुष्य जगायचं. तिने त्याला सोडून योग्यच निर्णय घेतला होता. दहा वर्षापूर्वी जशी वेळ तिच्यावर आली होती तशी वेळ आज जयदीपवर आली होती. त्याने माझ्या राहणीमानावरून आणि अडाणीपणावरून मला सोडून दिले. त्यांनी फक्त माझ्या शरीरावर प्रेम केले होते. माझं मन त्यांनी पाहिलंच नाही. मनाची सुंदरता जयदीपला कधीच दिसली नाही. त्यामुळे हा माझ्यासाठी योग्य नाही तिने स्वीकारले. तेवढ्यात गौरीला फोन आला. तिने तो फोन घेतला आणि तिची असिस्टंट म्हणाली की मॅडम आपल्याला उद्या दुबईतील कंपनीचे काही पार्लरसाठी प्रोडक्ट्स दाखवणार आहेत. त्यांची कंपनी उद्या आपल्या पार्लरमध्ये मीटिंगसाठी येणार आहे. त्यासाठी उद्याची मीटिंग करू का? तिने हो म्हणून फोन ठेवला. जयदीपने हे सगळं ऐकलं. डिनर झाल्यावर गौरी लगेच निघाली. मला खूप काम आहे हे कारण सांगून ती तिथून निघाली. जयदीप हताश होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.